श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय एकोणतीसावा घेणार आहोत श्री गणेशाय नम श्री सरस्वतीय नम श्री गुरुभोम नम श्री कुलदेवताय नम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः या अध्यायामध्ये श्री गुरुंनी तिक्रम त्रिविक्रम भारतीला भस्म महात्म्य सांगितले आहे पूर्वी कृतायुगामध्ये वामदेव नावाचा योगी होता तो शुद्ध बुद्धीचा ब्रह्मज्ञानी पृथ्वी तलावर राहत असे आपले घर पत्नी काम क्रोध या सर्वांचा त्याग त्याने केला होता तो संतोषी वृत्तीचा निरपेक्षी मौनी होता तो जटाधारी धारण करून सर्वांगी भस्म असे अनेक क्षेत्रांना भेट देत फिरत तो कौंच आला। तो अरण्यात आला संपूर्ण भाग निर्मनुष्य होता कारण तिथे एक ब्रह्मराक्षस राहत होता तो नरमास व हिंस्र श्वापदे खात होता अशा भयंकर अरण्यात वामदेव फिरत असता तो ब्रह्मराक्षस वामदेवाला भक्षण करण्यासाठी धावून आला आणि त्याला खाण्यासाठी येऊन भिडला त्यावेळी त्या श्रेष्ठ त्या मुनीचे भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगास लागले आणि त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले त्याचे सर्व पाप जळून गेले त्याला ज्ञान प्राप्त झाले व तो श्रेष्ठ मुनीच्या पाया पडला आणि म्हणाला आपण साक्षात ईश्वर आहात तरी आपण माझे रक्षण करावे आपल्या केवळ दर्शनाने माझ्या पापरा पापराशी जळून गेल्या आणि वामदेवाने त्याची सर्व विचारपूस केली तो ब्रह्मराक्षस त्यावेळी म्हणाला आपल्या दर्शनाने मला माझ्या पूर्वजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले त्यातील दोषही मला दिसले पतिव्रता सुवासिनी विधवा रजस्वला अशा अनेक प्रकारच्या स्त्रियाशी उन्मत्तपणे वागून त्याचा उपभोग घेतला आहे या प्रकारे मी मधांग होऊन साऱ्या देशभर लोकांना फार छळले आहे इतके क्रूर कर्म करून सुद्धा माझे मन संतुष्ट झाले नाही में सुक्त होतो, त्या मी विषयासुक्त होतो त्यामुळे मी रोगू झालो मला क्षयरोग झाला व त्यातच मला मरण आले मला यमदूतांनी नरकात घातले त्यानंतर त्याने आपले पुढील पंचवीस जन्माची सविस्तर कथा वामदेवाला सांगितली त्याने वामदेवाला विनंती केली की मला आता पूर्वजन्म नको तुमच्या कृपेने माझा उद्धार होईल तुमच्या नुसत्या स्पर्शाने मला ज्ञान प्राप्त झाले तुमचा महिमा अनुपम आहे तुम्ही साक्षात ईश्वरच आहात व आमचा उद्धार करण्यासाठीच पृथ्वीतरावर आलेला आहात ब्रह्मराक्षस असे म्हणाला तेव्हा वामदेव त्याला म्हणाला हा महिमा माझ्या अंगाला लावलेल्या भस्माचा आहे माझे सर्व अंग भस्मांकित आहे हे तुझ्या अंगाला लागले त्यामुळे तुला जागृती आली म्हणूनच कर्पूर गौरव शंकर सर्वांगी भस्म धारण करतात ज्या वस्तूचा साक्षात ईश्वरच असा बहुमान करतो त्याचा महिमा वर्णन करणे आम्हाला शक्य नाही एका कथानकात यमाच्या दूतांना शिवदूत एका मृतात्म्याला येऊन घालू जाऊन शिव देईनात तेव्हा यम शिवदूताला म्हणाला तुम्ही माझ्या सेवकांना का मारलेत त्या पापी माणसांना तुम्ही शिवलोकात का घेऊन जाता हा शिवपुराण जाण्यास योग्य नसताना त्याला विमानातून बसवून मूळपणे आपण कसे नेता यमाचे वचन ऐकून शिवदूतांनी स्पष्टीकरण केले या प्रेताच्या भाल प्रदेशी भस्म लावलेले होते त्याच्या छातीवर कपाळावर दंडावर मनगटावर भस्म लावलेले होते मग त्याला तुझे दूध स्पर्श कसे करतील शंकराची आम्हाला आज्ञा आहे की ज्या माणसाला शरीराला भस्म लावलेले असेल त्या मानवाचा जीव शाश्वत असा कैलासावर आणावा भस्म लावलेल्या मनुष्याला दोष स्पर्श करत नाही तो स्वर्गात जाण्यास योग्य असतो वामदेव ऋषीमुनींनी ब्रह्मराक्षसाला ते सर्व विस्तारपूर्वक सांगितले तेव्हा ब्रह्मराक्षसाने संतोषाने त्याच्या चरण कमलास वंदन केले विशेषत हा, गुरुच्या हाताने दिलेले भस्म श्रेष्ठ आहे हे सुद्धा तिथं सिद्ध झाले अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय एकोणतीसावा समाप्त झाला आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ